पुढची मुंबईतनं बातमी आहे. घाटकोपरच्या अमृतनगर सर्कल इथे सकाळी भर दिवसा दर्शन ज्वेलर्सवरती दरोडा टाकण्यात आला. तीन अज्ञात आरोपी सकाळी साडेदहाच्या सुमारास या ज्वेलर्सच्या दुकानात शिरले. त्यांनी ज्वेलर्सचं शॉप लुटण्याचा प्रयत्न केला, काही दागिने लुटले, मात्र ज्वेलर्स मालक दर्शन मिटकरी यांनी विरोध केला असता त्यांनी त्यांच्यावर वार केले आणि पळून गेले. याचा आता सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे. यावेळेला त्यांच्यातील दोन जण दुचाकीवरनं पळून गेले तर एक जण हातात बंदूक घेऊनच पळत सुटला. नागरिकांना भीती दाखवण्यासाठी त्यांना त्याच्याकडील बंदुकीतनं दोन गोळ्या सुद्धा हवेत झाडल्या आणि इंदिरानगरच्या डोंगरावरती पळून गेले. ही घटना जी घडलेली आहे ती आपण बघतोय कशा पद्धतीनं अगदी भर दिवसा घाटकोपर सारख्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, गुन्हे शाखा, अप्पर पोलीस आयुक्त महेश पाटील, उपायुक्त राकेश ओला आणि अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झाले आणि त्यांनी संपूर्ण परिसरामध्ये पाहणी केली.